काश्मीरमधून सुखरूप परतलेल्या पनवेलच्या पर्यटकांचे जल्लोषात स्वागत दहशतवादी हल्ल्यात एकाचा मृत्यू एक जखमी जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अडकलेले पनवेलमधील चौतीस पर्यटक गुरुवारी श्री उशिरा सुखरूपपणे आपल्या घरी परतले पनवेलमध्ये त्यांचे आगमन होताच एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते आणि जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले माजी कोकण म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी या सर्व पर्यटकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले दुर्दैवाने या हल्ल्यात नवीन पनवेल येथील रहिवासी दिलीप देसले वय पासष्ट यांचा मृत्यू झाला त्यांची पत्नी उषा देसले या मात्र सुखरूप परतल्या आहेत दिलीप देसले यांच्या पार्थिवावर पनवेल येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले या घटनेत सुबोध पाटील नावाचे आणखी एक पर्यटक जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या श्रीनगर येथे उपचार सुरू आहेत त्यांना गोळी लागली आहे परतलेल्या पर्यटकांनी या भयावह घटने अनुभव कथन केले अतिशय घटना होती म्हणजे एकच दिवस आमची साधारण ओळख झालेली होती आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याबरोबर हे घडलं त्यामुळे म्हणजे नाही म्हटलं तरी एक दिवस बऱ्यापैकी रिलेशन झालेलं होतं आणि तसं बघायला गेलं तर दोष नाही तरी सुद्धा ते दुर्दैवाने त्यांच्या बाबतीत घडलं आणि ते, ते सर्वात जास्त एक्साईट होते तसं बघायला गेलं तर सिक्स्टी फोर इयर्स होतं त्यांचं बट इव्हन ते माझ्या बायकोला म्हणजे अठ्ठावीस वर्ष हीला सांगवते हो अगं तू कशाला घाबरतेस घोड्यावर नाही यायला चल आम्ही एवढे जातोय आम्हाला काही नाही होत तुला काय होणार आहे चल तू चल तू म्हणजे ते खूप जास्त एक्सायटेड होत होते तिकडे जाण्यासाठी आणि दुर्दैवाने ते त्यांच्याबरोबरच घडलं एकवीस तारखेला काहीच नाही म्हणजे कुठे खाली काही नव्हतं वरती काही नव्हतं व्यवस्थित सगळं चालू होतं सगळी ठिकाणं कुठेही काही नव्हतं अचानकच झालेलं होतं जे काय अनएक्सपेक्टेडली गोळी म्हणजे फायरिंग स्टार्टच झालं म्हणजे तिकीट काउंटरमधनं आम्ही तिकीट काढून आत गेलेलो होतो मी आणि माझी बायको स्वतः आम्ही फोटो काढले आतमधन ऑलमोस्ट दहा एक मिनटं में आम्ही तिथे होतो एक फोटो काढला तेव्हा एकदा गोळीचा आवाज आलेला एक, आवा एक शेवटचा फोटोच्या वेळेला पण त्यावेळेला असं सांगितलं गेलं की कदाचित हा शेर शिकार झाल्याचा आवाज आहे लोकल्सकडनं असं सांगितलं गेलं पण त्याच्यानंतर आणखीन एकदा दोन गोळ्यांचा आवाज झाला आणि ति तिसऱ्या वेळेनंतर मात्र ओपन फायरिंग खूप सारे गोळ्याचा आवाज स्टार्ट झाला तेव्हा ॲक्च्युली रेकग्नाईज झालं की हे काहीतरी वेगळं घडतं आहे आपल्याबरोबर आणि आम्ही साधारण एक पाईन वृक्षाचे स खूप मोठी एक झाडी आहे वर पण आहे खाली पण आहे आम्ही टुवर्ड्स वर गेलेलो म्हणून आम्ही वाचलो तिथनं आम्ही सात एक फुटाचं रेलिंग असेल त्याच्यावरून उडी मारून आम्ही वाचलेलो पण एक काय म्हणता येईल आम्हाला जो घेऊन जाणारा घोडेस्वार होता त्यांनी जर आम्हाला मदत केली तो आमच्यासाठी खाली थांबून राहिलेला आम्ही साधारणतः एक शंभर मीटर परत खाली उतरलो असू तसेच पण त्यांनी स्वतःहून आम्हाला हाक मारला की मी थांबलोय तुमच्या तुमच्यासाठी तुम्ही या तुम्ही माझ्याबरोबर वर आलेलाच मी तुम्हाला खाली घेऊन जातो आणि तोच आम्हाला खाली घेऊन आला म्हणून आम्ही दोघं वाचलो नाहीतर वाचणं इम्पॉसिबल त्यांच्या जीवावर उद्या आणलं जीवला रोजीरोटीवरती याचा परिणाम होणार आहे त्याचा तरी विचार करा आणि नका असं काय करू त्याला गोळ्या मारल्या त्याच्या वडिलांनी सांगितलं की त्याच्या जा ज्यांनी त्याला विरोध केला त्यांनी त्याच्यात इथे एक दोन तीन असं तीन फायरिंग केलेलं होतं तेही माझ्याबरोबर आम्ही देसले साहेबांची जेव्हा बॉडी आणायला गेलेलो जण त्यावेळेला ते भेटलेच होता तेव्हा त्यांनी सांगितलं की तीन गोळ्याचं फायरिंग त्याच्या छातीवर होतं त्या मुलाच्या आणि तो मुलगा तसा बघायला गेला तर वयाने खूप लहान होता म्हणजे सतरा अठरा वर्षाच्या आसपासचाच मुलगा होता जो घोडा घेऊन वर गेलेला होता तो त्यांना होता की तुम्ही हे काय करताय आमची रोजीरोटी जाते यामुळे त्यांनी विरोध केला त्याच्यावरही त्यांनी हल्ला केला फक्त एकच तो एक, एक मुसलमान आपण म्हणू शकतो असं म्हणायचं नाही धर्माच्या पण तो एकच एक मुस्लिम तिथे मारला गेलेला होता आमच्या माहिती जण आम्ही जेव्हा बघितलेल्या बॉड्या तेव्हा बाकी, बाकी सगळेच्या सगळे हिंदू टार्गेटेड टार्गेट किलिंग होतं फक्त मेल आणि मेल असाल की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची शिकवण किंवा बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पाहता असाल की राज्यामध्ये प्रगती केली आणि क्रांती केली त्याच धर्तीवरती बाळासाहेबांची शिकवण अशी होती की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होती किंवा ज्या ज्या ठिकाणी जनमानसांना आपली जे गरज बसणार आहे अशा ठिकाणी आपण थांबून काम करणं बाळासाहेबांची शिवसेनेला हे विचार होते आणि ह्या विचारावर आज आप राज्याचे आमचे नेते मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे आज जम्मू काश्मीर या ठिकाणी जाऊन जे जे पर्यटक अडकलेत त्यांची ज्या ज्या ठिकाणची असतील म्हणजे महाराष्ट्रभरातल्या असेल तर त्या ज्या ठिकाणची असतील त्यांची आणण्याची सोय मग एरोप्लेनपासून तर जेवणा खावण्याचे सर्व सोय आमचे नेते यांनी केलेली आहे त्याच्या अगोदर ज्या दिवशी घटना झाली त्या अगोदर श्रीकांतजी शिंदेसाहेब फाऊंडेशनच्या वतीनं एक सिस्टम त्या ठिकाणी केलं आहे आणि त्या ज्या ज्या ठिकाणी पर्यटक अडकलेत अशा ठिकाणी त्यांना आणण्याची सोय केली आपण आपण इथे सगळं आपण यरमानसात फिरतोय पण तिथे ही घटना घडल्यानंतर जो कर्फ्यू लागला होता आज आज या ठिकाणी आलेल्या लोकांच्या तोंडातून आपल्याला ऐकलं आहात की ते कर्पू लागले असताना आपल्याला माहिती की कर्पूच्या मध्ये बाहेर फिरता येत नाहीत अशा वेळेला आज एक अनुभव तर असे सांगत होते की ह्यांना काही माहीत नव्हतं साहेबांना लोकेशन हे ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी साहेब पोचले की त्यांना त्यांच्या भावना सांगताना अनावर झालं त्यांनी की साहेब आमच्यापर्यंत पोहोचले कसे अशी प्रवृत्ती असताना सुद्धा आज महाराष्ट्रभर ही परिस्थिती निर्माण झालेली असताना आज ज्या वेळेला तिकडनं एअरलाईनची ज्या वेळेला सुविधा केली तिथपासून महाराष्ट्र आमच्या शिवसेना पार्टीच्या मुख्य कार्यालयाशी कनेक्ट असून ज्या ज्या ठिकाणी बसेस जातील आता इकडून जाणारे पुण्याच्या ज्या बसेस असतील त्या पुण्याच्या जाणाऱ्या बसेस त्यांच्या जेवणाखावाची व्यवस्था करण्याचे फरमान आम्हाला आलं आणि त्या अनुषंगाने आम्ही आज येथे थांबलं पुण्याकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांची ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्था करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून करतोय आज पाहत चाळीस लोकांचा ग्रुप आहे आज आपण वरती जेवायला बसवलंय त्यांचा जेवणा सोय व्यवस्था सर्व आम्ही या ठिकाणी केलेली आहे त्यांनी सांगितलेले मॅडम अनुभव आहे ना त्या अंगावरती शहरे आणण्यासारखे आहेत की त्यांच्याबरोबर लहान मुलं सुद्धा आहेत ना लहान मुलांची आणि ती त्यांच्या डोळ्यासमोर झालेली आज हा ग्रुप आला त्यांच्या साधारण हाकेच्या अंतरावरती ही घटना झाली होती त्यांचे अनुभव सांगितल्यानंतर अंगावरती काटे येतात असे अनुभव त्यांनी सांगितले परंतु देवदूत म्हणून माननीय आपले नेते एकनाथ शिंदे साहेब ते बोलले देवासारखे आमच्याकडे धावून आले असे फार मोठे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील